हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुम्हाला फिशची भाजी आणि फिश फ्राय करून दाखवणार आहे. तर इथे आणलेली आहे मी फिश. तर हे आहे 1-2 किलो फिश आहे. तर आता याला मॅरिनेट करायचं आहे. तर फिश मी हे दोन दोन वेळेस छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण याला करणार आहोत मॅरिनेट. तर इथे घालूया आपण लाल तिखट, 1-1.5 चमचा घातला आहे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, आणि इथे घातला आहे 1 चम्मच फिश मसाला. तर आता आपण घालूया आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट 1-2 चमचे. आता घालूया धनिया पावडर, 1-1.5 चम्मच घातला आहे. आता घालूया चवीपुरतं मीठ, 1-1.5 चम्मच घातला आहे मी मीठ. आता फिशला छानपैकी मॅरिनेट करून घेऊया. आता घालूया लिंबू. तर 1 लिंबू घेतला आहे मी छानपैकी. लिंबाने टेस्ट खूप छान येते.
तर एक लिंबू घातला आहे मी इथे आणि तेही आता छान फिशला लावून घेते. तर मॅरिनेशन झालेलं आहे छान फिशला. तर हे मुंडीला पण मी छान करून घेतलं आहे मॅरिनेट. हे फक्त आपल्याला मी आता रस्सा बनवणार आहे त्याच्यात घालायचे आहे आणि याचे आपण फ्राय करूया. चला आता हे बाजूला ठेवते एक 5 मिनटं. तर आता इथे मी मसाला घेतला आहे भाजून, थोडंसं खोबरं आणि थोडेसे डाळवं, एक दगड फूल, 4 लवंगा, एक विलायची आणि 4 मिरे हे घेतलेलं आहे भाजून छान. आता हे मिक्सरला बारीक करून घेते, म्हणजे आपण फिशचा रस्सा बनवणार आहोत. इथे मी 2 टोमॅटो आणि 2 कांदे छान भाजून घेतले आहेत तेलामध्ये. आता हे आपण यात घालून वाटून घेऊया मिक्सरला. तर इथे ठेवलेलं आहे पातेलं, तर आता याच्यामध्ये घालूया 2 पळ्या तेल. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण आलं लसूणची पेस्ट घालूया. आलं लसूण छान आपल्याला तेलात भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता घालूया अर्धा चमचा हळद, आता घालूया लाल तिखट, 1-2 चमचे घातले आहे, आणखी थोडं.
हे पण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता घालूया आपण 1 चमचा फिश मसाला. आता घालूया आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ना ते. आता वाटलेलं वाटण घालूया. आता घालूया चिंचेचं पाणी. इथे मी चिंच बी भिजत घातली होती, त्याचं पाणी काढून घालूया आता. तर इथे मी पाणी घालून घेतलं आहे. आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. तर 1 चमच घातला आहे मी, 1 आणि अर्ध म्हणजे 1.5 चमचा घातला आहे. तर इथे मी एक तांब्याभर पाणी घालून घेतलं आहे. तर बघा तर्री पण किती सुंदर आलेली आहे आपल्या फिशच्या रश्श्याला, एकदम मस्त अशी झणझणीत झालेली आहे. आता उकळी आली की आपण फिश घालून घेऊया याच्यामध्ये. आता घालूया अर्धा चमचा धन्याचं पावडर.
तर इथे आलेली आहे उकळी. तर आता मी फिशचे जी मुंडी आहे ते टाकत आहे याच्यामध्ये आणि एक शेपटीचा पीस. आता एक फक्त 5 मिनिटं छान याला मी शिजवून घेणार आहे. तर इथे मी रवा घेतलेला आहे अर्धी वाटी, म्हणजे आपण फिश फ्राय करणार आहोत त्याच्यासाठी. तर आता याच्यामध्ये घालूया आपण तांदूळाचं पीठ. एक चमचा घेतला आहे मी, 1-1.5 चमचा. आता हे दोन्ही छान मिक्स करून घेऊया. थोडंसं कमी वाटत आहे तर आणखी एक चमच घालते. आता घालूया अर्धा चमचा हळद आणि आता घालूया अर्धा चमचा लाल तिखट. हे पण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता घालूया चवीपुरतं मीठ. अर्धा चमचा घातला आहे मी मीठ. आता छानपैकी आपलं हे मिश्रण झालेलं आहे तयार. आता घेऊया एक फिश आणि छानपैकी याला सगळीकडे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर बघा सुंदर अशी आपली फिश दिसत आहे एकदम. एकदम मस्त.
तर छानपैकी आपली फिशची छान कोटिंग झालेली आहे. तर आपली फिश तयार झाली आहे फ्राय करण्यासाठी. आता चला तर आता हे फ्राय करून घेऊया. तर इथे मी ठेवलेली आहे कढई. जो मसाला भाजलाय त्याच्यामध्येच मी फ्राय करत आहे. तर इथे घालूया तेल. एक 3 पळी मी तेल घातलेलं आहे. तर इथे तेल पण छान गरम झालेलं आहे.
म्हणते की बाटलीच्या औषध त्याच्या मागं उठून बघ.
आता सोडूया आपण फिश. तर बघा फिश आपली छान फ्राय झालेली आहे. 2 ते 3 मिनिटं लागलेला आहे फिश फ्राय होण्यासाठी. तर आता आपण हे काढून घेऊया.
आता दुसरी टाकते. चला, हे पण छान फ्राय झालेली आहे आपली फिश, एकदम मस्त. आपला फिशचा मसाला बी छान तयार झालेला आहे. तर इथे घेतलेला आहे राईस आणि आपली भाजी पण तयार आहे. आपली ही फ्राय केलेली फिश, कांदा, लिंबू आणि कांदा. कशी वाटली तुम्हाला ही आपली थाळी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.